नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मेसेज आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पुढील तीन दिवस राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विदर्भामध्ये वाशिम, वर्धा, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली आणि अकोला या सर्व जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसंच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये देखील तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, सांगली आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये मात्र मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. खानदेश भागामध्ये जळगाव, धुळे, नाशिक आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसंच कोकणमध्ये मुंबई शहर, उपनगर, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसंच काही ठिकाणी ढगफुटीचं दृश्य पाऊस पडेल असा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवला आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण, विदर्भ या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडला का ते आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्याला व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.